उन्हाळ्याच्या दिवसात जेवणाची रंगत वाढवणारी कोशिंबीर आज आपण पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. आज आपण पाहूयात काकडीची कोशिंबीर कशी करायची. तर इथे एक काकडी घेतलेली आहे. काकडी दोन्ही साईडनी आपल्याला कट करायची आहे आणि टेस्ट करायची. जर काकडी कडू असेल तर आपल्याला ती घ्यायची नाही. काय होतं, काकडी आपण आजी नाही टेस्ट न करता घेतली, डायरेक्ट त्याची कोशिंबीर केली तर पूर्ण कडवट कडू असेल तर त्याचा कडवटपणा हा कोशिंबीरमध्ये उतरतो आणि पूर्ण कोशिंबीर ही खराब होते. एकदा चव घेतली की मग लक्षात येतं काकडी कडू आहे की नाही. तर एक काकडी घेतलेली आहे आणि त्याची साल छान काढलेली आहे आणि आता ही मी तुम्हाला कोचून दाखवत आहे. वेळीवर अशी छान कोचायची. जर तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही ही खिसूही शकता. तर खिसूनसुद्धा याची छान कोशिंबीर होते, पण खिसल्यामुळे जरा जास्त पाणी सुटतं, ते पाणी आपल्याला काढावं लागतं. तर छान अशी कोचून घेऊया आणि जेवायला बसायच्या एक दहा दहा मिनटं आधी ही कोशिंबीर केली तरी मस्त लागते. एक दहा मिनटात ही कोशिंबीर तयार होते. तर असे अशा पद्धतीने छान कोचून घेऊया. इथे मी दोन काकड्या कोचून घेत आहे, तुम्हाला एक काकडी कोचताना दाखवते. अशा पद्धतीने छान कोचायची, वरती अशी मारायची फक्त त्या पातीवरती आणि छान अशी बारीक चिरून घ्यायची. ॲटोमॅटिक ते छान छोटे छोटे असे तुकडे होतात. पाहू शकता अशा पद्धतीने बारीक असे छान कोचून झालेले आहे. इथे मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत कोचून, पाहू शकता अशा पद्धतीने. तर ह्या मी एका बाउलमध्ये घेते. त्याच्यामध्ये आता आपण घालूयात छान बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला नुसत्या काकडीची जरी कोशिंबीर खायची असेल तरी तीसुद्धा अप्रतिम लागते. सणावाराला आपण नैवेद्याच्या पानामध्ये काकडीची कोशिंबीर ठेवतो, त्यामध्ये त्यावेळेस आपल्याला कांदा वगैरे घालता येत नाही, पण इतर वेळेस आपण कांदा घालू शकतो. तर इथे कांदा छान बारीक चिरलेला आहे, कांदाही टाकायचा, चवीनुसार मीठ घालायचं, साखर घालायची आणि इथे मी दही घालत आहे. दही हे साईचं दही आहे, जे आपण घरात लावतो ते विकतचं दही नाही, त्यामुळे जास्त आंबट नाही आहे. चार चमचे इथे मी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. दही, साखर, मीठ हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. काय होतं, दुपारच्या जेवणामध्ये एखादी जर भाजी आवडली नाही किंवा रात्री जेवताना आपल्याला जर भाजी आवडली नाही तर आपण कोशिंबीर सुद्धा सोबतसुद्धा खाऊ शकतो. भर दुपारी मस्त लागते कोशिंबीर, अप्रतिम लागते. उन्हाळ्याच्या दिवसात खूपच छान लागते आणि लहान मुले खाऊ शकतात, काही प्रश्न नाही, अगदी पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने कोणी सॅलड म्हणतं, कोणी कोशिंबीर म्हणतं. तर इथे तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट हवं असेल तर ते तुम्ही घालू शकता, पण मी इथे जर अवॉइड केलेलं आहे. आता फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही एक पॅनमध्ये तेल घ्यायचं, जिरे मोहरी घालायची, हिंग घालून मिरची घालायची. मिरची जर तुम्हाला कच्ची नको असेल तर तुम्ही ती फोडणीतही घालू शकता. इथे मी फोडणी न देता अशी कोशिंबीर कशी करायची ते बघते. इथे दाण्याचा कुठंही वापरलेला नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोशिंबीर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एक दोन बारीक चिरलेल्या मिरच्या फक्त मी घालत आहे याच्यामध्ये, एवढंच घालत आहे, फोडणी वगैरे देत नाही. अशा पद्धतीचे कोशिंबीर करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.